Nayak.
Navapur तालुक्यातील बोरपाडा धरणात आंघोळीसाठी गेलेल्या दोन लहान मुलींचा पाय घसरून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील बेडकी गावातील उज्ज्वला जयंत गावित व मिखा सानू गावित या दोन्ही 16 वर्षीय मैत्रिणी गावाजवळ असलेल्या बोरपाडा धरणात दुपारच्या वेळी आंघोळीसाठी गेल्या होत्या. आंघोळ करताना अचानक काठावरून त्यांचा पाय घसरल्याने दोघी धरणाच्या खोल पाण्यात गेल्यामुळे बुडून मृत्यू झाल्या. दरम्यान पोलीस आणि गावकऱ्यांच्या मदतीने अथक परिश्रम घेऊन दोन्ही मुलींना मृतावस्थेत बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच बेडकी गावात व परिसरात शोककळा पसरली आहे. यावेळी परिवाराच्या सदस्यांनी एकच आक्रोश केला होता. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, लिनेश पाडवी यांनी धाव घेतली. दोन्ही मयत मुलींचे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी भेट देऊन सांत्वन केले.